स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
खटाव ग्रामपंचायतीची महिला ग्रामसभा उत्साहात संपन्न. खटाव ग्रामपंचायतीची विशेष महिला ग्रामसभा जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत खटाव येथे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये निवृत्त शिक्षिका शेख यांनी महिलांसाठी विविध उद्योग व्यवसायासाठीचे आर्थिक नियोजनासाठीचे मार्गदर्शन सत्र, तसेच अर्चना तावरे यांनी महिलांच्या आरोग्य समस्या बाबत औषध उपचार व मार्गदर्शन सत्र, तसेच महिलांच्या जबाबदाऱ्या व वर्तणूक आणि तणाव समस्या यांचे निराकरण करण्यासाठी सहजयोगी साधक यांच्याकडून सहजयोग ध्यानधारणा मार्गदर्शन प्रत्यक्ष अनुभूती सत्राचे आयोजन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत खटावकडून देण्यात येणाऱ्या विविध सेवा सुविधा याबाबत महिलांशी स्वयंस्फूर्तपणे चर्चासत्र, विविध सूचना, सेवा सुविधा याबाबत संवाद चर्चा करण्यात आली. यामध्ये महिलांनी शून्य कचरा व्यवस्थापन करणे, सर्व ओला कचरा व प्लास्टिक संकलन करून महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या शनिवारी ग्रामपंचायत कचरा संकलन गाडीमध्ये देणे इत्यादीसाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगुले, सुविद्या चौगुले, नम्रता नागावे उपस्थित होत्या. यावेळी ग्रामपंचायतीच्या विविध योजनेसंदर्भात तसेच महिलांना प्राधान्यक्रम याबाबत माहिती ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, अण्णासाहेब यांनी दिली. आभार मोनिका पाटील यांनी मानले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.